महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी सध्या सुरू आहे. या रणधुमाळीमध्ये सर्वात केंद्रस्थानी आणि चर्चेचा मतदारसंघ राहिला आहे तो म्हणजे मुंडेंचा बालेकिल्ला समजला जाणारा परळी वैजनाथ विधानसभा मतदारसंघ. या मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या सर्वेसर्वा असलेल्या शरद पवारांनी मोठी प्रतिष्ठा पणाला लावल्याचे दिसून येत आहे. मराठा कार्ड खेळलेलं आहे. नेमकं या मतदारसंघामध्ये ह्या सगळ्या गोष्टींचा परिणाम होणार का? सामान्य जनतेमध्ये नेमकी काय आहे भावना? खरंच धनंजय मुंडे परळी विधानसभेचा गड राखणार का? या बाबतीत आपल्याशी चर्चा करण्यासाठी उपस्थित आहेत परळी व बीड जिल्ह्यामध्ये प्रसिद्ध असलेले राजकीय विश्लेषक, राजकीय अभ्यासक सन्माननीय shrikantmande साहेब. सर, मला सांगा, नेमकं हा मुंडेंचा बालेकिल्ला समजला जाणारा परळी मतदारसंघ आहे. सुरुवातीचा प्रश्न असा आहे की नेमकं धनंजय मुंडेंना हे जड जाईल का सोपं जाईल?
असं आहे की मतदारसंघामध्ये धनंजय मुंडे यांनी गेल्या 5 वर्षामध्ये ज्या पद्धतीनं विकासाचं राजकारण करण्याचा प्रयत्न केला आणि त्या प्रयत्नांमधून त्यांची एक प्रतिमा अशी निर्माण झालेली आहे की मतदारसंघाच्या विकासाचं एक निश्चित व्हिजन समोर ठेवून सत्तेच्या राजकारणातून या मतदारसंघाचा विकास आपल्याला झपाट्यानं कसा करता येईल या पद्धतीची भूमिका घेऊन धनंजय मुंडे यांनी गेल्या 5 वर्षामध्ये राजकारण केलं आणि त्याचाच परिणाम म्हणून यावेळेसच्या निवडणुकीतही मतदारसंघातील मतदार हे धनंजय मुंडे यांनाच कौल देतील अशा प्रकारची एक प्राथमिक अंदाज या मतदारसंघातल्या जनतेच्या ठिकठिकाणच्या चर्चेतून आणि जो काही कानोसा घेतला त्यावरून असं दिसून येत आहे.
शरद पवारांनी परळी मतदारसंघ हा प्रतिष्ठेचा केला आणि या मतदारसंघामध्ये परिवर्तन घडवावं याच्यासाठी सर्व शक्ती पणाला लावलेली, त्यासाठी मराठा कार्डही खेळलेला आहे. मग तुमच्या मताने नेमकं मराठा कार्डचा परिणाम या मतदारसंघात होईल का? मराठा विरुद्ध ओबीसी अशी खरंच लढत आहे का सध्या?
असं आहे की पवार साहेबांनी ही निवडणूक प्रतिष्ठेची केलेली आहे असं वरवरचं जरी चित्र दिसत असलं तरी उमेदवार निवडताना स्थानिक आणि बाहेरचा हा असा विचार पवार साहेबांनी का केला नसावा हा एक प्रश्न राजकीय विश्लेषकांमध्ये चर्चेला जातोय. दुसरी गोष्ट अशी आहे की मतदारसंघामध्ये जो मतदारांशी जनतेशी जो थेट संबंध, जो थेट कनेक्ट आहे तो धनंजय मुंडे यांचा मोठ्या प्रमाणात आहे. अगदी सर्वांच्या लग्नापासून ते अंत्ययात्रेपासून ते अगदी सुखदुःखामध्ये कुठल्याही परळी शहरातल्या गल्लीबोळांमध्ये dhananjay munde यांची उपस्थिती ठळकपणे जाणवते आणि केवळ निवडणुकीच्या काळापुरतीच नव्हे, ते गेल्या 5-10 वर्षापासून dhananjay munde या दृष्टीनं परळी शहरामध्ये संपर्कामध्ये असतात जनतेच्या. त्यांची बऱ्याच भागातल्या लोकांची अगदी थेट ओळख आहे, नावानिशी ते अनेक म्हणजे हजारो लोकांना ते ओळखू शकतात. अशा प्रकारचा एक आपल्या जवळचा, आपल्या संपर्कातला, आपण ज्यांच्याशी थेटपणे बोलू शकतो अशा प्रकारची भूमिका या मतदारसंघातल्या जनतेची, परळी शहरातल्या जनतेची असल्यामुळं तसं पवार साहेबांचं जे काही मराठा कार्ड वगैरे हे जे काही कॅल्क्युलेशन आहे ते मला वाटतं की फारसं काही या ठिकाणी कामी येणार नाही.
दुसरा एक महत्त्वाचा प्रश्न आहे की मुंडे बंधू भगिनी जे आहेत, पंकजाताई मुंडे आणि त्यांचे भाऊ dhananjay munde, हे गेल्या विधानसभेला एकमेकाच्या विरुद्ध निवडणूक लढवलेली होती, परंतु यावेळी मात्र बहीण भाऊ हे एकत्र आहेत, एकत्र प्रचार करत आहेत. मतदारसंघामध्ये नेमकं ह्या एकजुटीचा किती आणि कसा परिणाम झालेला आहे?
मुंडे बंधू भगिनींच्या एकजुटीचा निश्चितच या निवडणुकीमध्ये सकारात्मक परिणाम होईल, कारण भारतीय जनता पक्षाचा जो ट्रॅडिशनल वोटर आहे तो काही पवार साहेबांच्या उमेदवाराला मतदान देईल अशा प्रकारची काही मला काही शक्यता वाटत नाही. कारण मुंडे साहेबांच्या राजकारणाचं जे मुख्य सूत्र होतं ते पवार विरोधाच्या राजकारणाचं सूत्र होतं आणि पवारांच्या विरोधामध्ये मुंडे साहेबांनी ज्या ज्या पद्धतीचे आरोप प्रत्यारोप वगैरे त्या काळामध्ये झाले त्याचा एक इम्पॅक्ट या परळी मतदारसंघातल्या मतदारांवरती पडलेला असल्यामुळं एका क्षणामध्ये ते काही पवार साहेबाकडेच पाहून मतदान करतील अशी काही शक्यता मला वाटत नाही.
तुम्ही ज्याप्रमाणे म्हणाला त्याप्रमाणे शरद पवारांशीच आतापर्यंत मुंडेंनी संघर्ष केलेला आहे, राजकीय विरोध केलेला आहे, परंतु त्याच शरद पवारांचे पुतणे असलेले अजित पवार हे घड्याळ चिन्ह घेऊन उभे आहेत. इथल्या भाजपच्या लोकांना तर घड्याळाला मतदान करायची सवय नाही, तरी सुद्धा हे घड्याळाचं जे मतदान आहे आणि जे कमळाचं मतदान आहे ते घड्याळाकडे कन्वर्ट करण्यामध्ये बहीण भावाला नक्की यश येईल असं वाटतंय का?
नाही, असं आहे की गेल्या इलेक्शनमध्ये घड्याळाला मतदान जे झालं मोठ्या प्रमाणामध्ये ती पंकजा मुंडे यांच्या अँटी इन्कम्बन्सीचा परिणाम होता आणि धनंजय मुंडेचं जे सातत्यानं संपर्क होता, एकंदरीत कार्यक्रम होते, काम होतं, लोकांशी संवाद होता आणि लोकांचीच भावना अशी होती की थोडासा बदल मतदारसंघामध्ये झाला पाहिजे आणि त्यामुळं निश्चितपणानं त्या काळामध्ये सुद्धा मागच्या इलेक्शनमध्ये भारतीय जनता पार्टीतल्या बहुसंख्य लोकांनी धनंजय मुंडेला मतदान केलेलंच होतं. त्यामुळं आता सुद्धा आता भारतीय जनता पक्षाचा उमेदवारच नसल्यामुळं त्यांना आता पर्याय नाही आणि dhananjaymunde यांच्या बाबतीमध्ये आणखीन एक प्लस पॉईंट असा आहे की मनोज जरांगे पाटलाचा फॅक्टर आपल्या भागामध्ये फारसा काही उपयोगामध्ये येणार नाही, ही भूमिका लक्षात घेऊन इथला मराठा समाजसुद्धा आपल्याला जो सहजतेनं उपलब्ध होणारा लोकप्रतिनिधी आहे याचा विचार करून धनंजय मुंडेच्या पाठीशीच बहुतांशपणे उभा राहील अशी एक शक्यता मला वाटते.
ज्याप्रमाणे तुम्ही सांगितलं की परळी मतदारसंघामध्ये मराठा फॅक्टर किंवा जाती आधारित, धर्म आधारित अशा प्रकारचं मतदान होणार नाही, परंतु यामध्ये एक दुसरा महत्त्वाचा अधोरेखित होणारा आणि सगळ्याच मतदारसंघामध्ये अधोरेखित होणारा मुद्दा आहे मुस्लिम मतदानाचा. तर यावेळेस परळी मतदारसंघामध्ये मुस्लिमांची काय भूमिका राहील? खरंच ते धनंजय मुंडेच्या पाठीशी राहतील का?
असं आहे की मुस्लिम समाज हा पॉलिटिकली वोटर आहे. तो दिल्लीच्या राजकारणाकडे पाहून महाराष्ट्रामध्ये राजकीय गदारोळ जो चालू आहे, जो धर्मांधतेच्या पद्धतीची जी काही वक्तव्य अलीकडच्या काळामध्ये प्रचारामध्ये झालेली ठिकठिकाणी, त्याचा सगळा सारांश लक्षात घेऊन मुस्लिम समाज हा मला असं वाटत नाही की एक गठ्ठा मतं ही धनंजय मुंडेकडे वळतील. काही प्रमाणामध्ये ज्यांच्याशी संपर्क आहे, ज्यांचे कामं झालेले आहेत, ज्यांचे कामं पडतात आणि विकासाच्या दृष्टीचं राजकारण धनंजय मुंडेचं लक्षात घेऊन मुस्लिम समाजामध्ये साधारणपणे 30 ते 40% मतदान हे परळी शहरातलं धनंजय मुंडे यांच्याकडे वळू शकतं अशा प्रकारचं सध्याचं वातावरण आहे.
परळी विधानसभेचा विचार जर केला तर तुमच्या मतानुसार तुल्यबळ ही लढत नाही, तर या निवडणुकीकडे आपण धनंजय मुंडेंचा विजय होणार हे निश्चित धरून खरोखरच राजेसाहेब देशमुखांची जी उमेदवारी आहे ती तुल्यबळ नाही आणि एकतर्फीच विजय धनंजय मुंडेंचा होईल अशा पद्धतीचं जे वातावरण आहे त्याच्यामध्ये किती प्रमाणामध्ये तथ्य आहे?
नाही, असं आहे की निवडणूक कोणतीच एकतर्फी होईल असं नसतं, कारण अनेक फॅक्टर्स काम करत असतात. आता प्रचारामध्ये राजेसाहेब देशमुख हे कितपत आघाडी घेतात हे काही अजून काही निदर्शनास आलेलं नाही आणि राहिलेले फार थोडे दिवस, एक 2-3 दिवसच राहिलेले आहेत. जाहीर प्रचारात तर 2च दिवस राहिलेले आहेत. आणि अशा एकंदरीत वातावरणामध्ये राजेसाहेब देशमुख हे अचानकपणे एकदम टफमध्ये फाईट देऊ शकतील अशा परिस्थितीमध्ये येतीलच अशी काही आजची परिस्थिती मला काही दिसत नाही. म्हणून ही निवडणूक एका अर्थानं एकतर्फी होते आहे आणि एका अर्थानं थोडीशी ज्याला आपण असं म्हणतो की समीकरणं, सामाजिक समीकरणं कसे कसे बदलतील याच्यामध्ये बाहेरून आतून कोण कोण कोणत्या कोणत्या शक्ती प्रयत्न करतील येत्या 2-3 दिवसामध्ये, त्याच्यावरही या इलेक्शनचा थोडासा नूर थोडासा बदलू शकतो. अशा प्रकारची एक परिस्थिती लक्षात घ्यायला हरकत नाही.
शेवटचा प्रश्न आहे, एकंदरीत तुमच्याशी चर्चा केल्यानंतर तुमचं असं म्हणणं आहे की धनंजय मुंडे यांची बाजू ही जड वाटत आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे उमेदवार राजेसाहेब देशमुख यांची उमेदवारी ही मानली तर त्या प्रमाणात तुल्यबळ नाही. मग शेवटचा विषय असा आहे की नेमका विजय धनंजय मुंडेंचा होणार असेल तर ते कितीचा मताधिक्य घेऊ शकतात, आपलं मत काय?
आणि गेल्या वेळेसच्या निवडणुकीमध्ये धनंजय मुंडे 30 एक हजारांना निवडून आलेले होते. आता एकंदरीत सगळी परिस्थिती, परळी शहरातल्या जनतेचा मूड जो आहे विकासाच्या बाजूनं राहायचं, आपल्या माणसाच्या बाजूनं राहायचं, काम करणारा माणूस आहे वगैरे वगैरे या सगळ्या गोष्टी लक्षात घेतल्या तर निश्चितपणानं गेल्या वेळेसपेक्षा दुपटीच्या जवळपास म्हणजे 50 ते 60 हजाराच्या आसपास धनंजय मुंडेंची सीट विजयी होऊ शकते, असे एक माझं विश्लेषण आहे.
धन्यवाद, तुम्ही आमच्याशी संवाद साधला त्याबद्दल तुमचे मनापासून आभार.